akola शहरात सध्या बॅनरबाजी पाहायला मिळत आहे. यातच वंचित बहुजन आघाडीतर्फे लावण्यात आलेले एक बॅनर चर्चेचा विषय ठरले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला नया साल नया खासदार अशा आशयाचं बॅनर लागलं होतं. आता पुन्हा अशाच प्रकारचं बॅनर अकोल्यात सगळीकडे पाहायला मिळतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात या बॅनरची जोरदार चर्चा होतीये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्ष कामाला लागले आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या देखील राज्यात दौरे आणि सभा सुरू आहे. याच मतदारसंघात नवीन वर्षाच्या सुरुवातीला नया साल नया खासदार अशा आशयाचं बॅनर लागलं होतं. आता पुन्हा अशाच प्रकारचं बॅनर अकोल्यात सगळीकडे पाहायला मिळतंय. यामुळे राजकीय वर्तुळात या बॅनरची जोरदार चर्चा होत आहे.